Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. आषाढस्य प्रथम दिवसे सोलापुरात धो-धो पाऊस.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आषाढस्य प्रथम दिवसे सोलापुरात धो-धो पाऊस. आषाढ महिन्यातील आज पहिला दिवस. महाकवी कालिदास यांनी मेघदूतातून पावसाचं वर्णन करून आपली भावना व्यक्त केली. विशेष म्हणजे सोलापुरात देखील आजच सायंकाळी चारच्या सुमारास मुसळधार असा धो-धो पाऊस झाला. अर्धा तास झालेल्या या पावसानं सोलापूरची चांगलीच धुलाई केली. अशोक चौक, जिल्हा परिषद, दत्त चौक चौपाड, नवी पेठ, भागवत थिएटर या भागातील रस्त्यांवर खूप मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत होतं. रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आल्याचं दिसून आलं.
त्या त्यांना आधी काढून मग ते नंतर
सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिरात आज विविध डॉक्टर सादर करणार लक्ष्मीकांत प्यारेलाल यांची गीतं. तर I M A हॉलमध्ये प्रिसिजन फाउंडेशन प्रिसिजन वाचन अभियानाला सुरुवात. सोलापुरात सेटलमेंट ग्राउंड इथं आई फाउंडेशन आणि माणुसकी फाउंडेशनच्या महिला मेळाव्यात पाऊस आणि वाऱ्यानं मंडप फाटला. पालकमंत्री चंद्रकांत पाटील शरद पवारांना उद्देशून म्हणाले, कोणतीही निवडणूक नसताना आम्ही पावसात भिजलो.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
मोहोळ तालुक्यातील पेनूर येथील डॉक्टर जयश्री प्रशांत गवळी यांनी विषारी द्रव्य प्राशन करून केली आत्महत्या. कारण अद्याप अस्पष्ट. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, सोलापुरातील सेटलमेंट फ्री कॉलनीमध्ये राहणाऱ्या भटक्या लोकांना शासनाच्या माध्यमातून घरं बांधून देणार. मनोज जरांगे पाटील म्हणाले, दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायचे की पाडायचे हे तेरा जुलैला ठरवणार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
आता परदेशात एमबीबीएस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन तेवीस जुलै रोजी संसदेत अर्थसंकल्प सादर करणार. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी रवींद्र वायकरांना मुंबई पोलिसांकडून क्लीन चिट. संजय राऊत म्हणाले, सरकारकडून आता फक्त दाऊदला क्लीन चिट देणं बाकी आहे. महादेव जानकर म्हणाले, पुढची लोकसभा बारामती मतदारसंघातून लढवणार आणि विजयी होणार. रविकांत तुपकरांनी विधानसभेला शड्डू ठोकला, बुलढाण्यातील सर्व जागा लढवण्याची केली घोषणा. पुलाचे कठडे तोडत कार थेट कोसळली गोदावरी नदीत. नाशिकमध्ये पुन्हा भीषण अपघात.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
रुग्णांच्या रिपोर्ट पेपरचा वापर रुग्णालयातील पेपर प्लेटसाठी. मुंबईतील केईएम रुग्णालयातील प्रकार, व्हिडिओ व्हायरल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, भारत मेडिकल हब बनतोय. जगभराच्या तुलनेत भारतात वैद्यकीय उपचार स्वस्त. रामकुंड परिसरात गोदा आरतीवरून रामतीर्थ सेवा समिती पुरोहित संघात पुन्हा सुरू झाला वाद. गावागावात वाद निर्माण होणं Maharashtra च्या हिताचं नाही. जरांगे पाटलांच्या भेटीनंतर आज अशोक चव्हाण मुख्यमंत्र्यांना भेटणार. खासदार निलेश लंकेंचं आंदोलन दुसऱ्या दिवशीही सुरू, प्रशासनाकडून दखल नाही.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानदेवांच्या पादुकांना आज होणार नीरास्नान. नाना पटोले म्हणाले, काँग्रेस स्वबळाची चाचपणी करत असून राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील इच्छुकांकडून अर्ज मागवलेत. माजी मंत्री शंकरराव गडाख वाळू तस्करी विरोधात आक्रमक. अहमदनगर येथील नदीपात्र परिसराची पाहणी करून तहसीलदारांसह पोलिसांना दिल्या सूचना. ब्रिटनच्या निवडणुकीत प्रथमच भारतीय वंशाचे झाले विक्रमी असे सव्वीस खासदार.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.